श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजपासनं मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार पडतात त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहे. आणि गुरुवारी जे आपल्याला महालक्ष्मी व्रत करायचे आहे ते व्रताची मांडणी आणि पूजाविधी, विसर्जन, प्राणप्रतिष्ठा कशी करायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपण व्हिडिओची सुरुवात करूया की पूजेची मांडणी आपल्याला कशा करायची आहे. महालक्ष्मी हे व्रत आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी आणि धनधान्य प्राप्त करून देणार हे व्रत आहे. तर हे व्रत आपल्या सगळ्यांना करायचे असते आणि आपण ते दरवर्षी करतोही. तर या पूजेचा विधी कसा आहे ते आता आपण बघणार आहे. चला तर मग आपण आता बघूया. हे व्रत सुवासिनी महिलांनी करायचे असते. फक्त ते करताना मनोभावे करायचे असते. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरवून ठेवावेत. आता काय करायचं, एक स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यायचा, पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकते. तो पाण्याने पूर्ण भरावा. त्यात एक सुपारी, एक नाणं व एक दुर्वा घालाव्यात. 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. अशा प्रकारे एक आपल्याला कळसाची स्थापना करायची आहे. त्याच्यामध्ये 5 प्रकारच्या 5 झाडांच्या डहाळ्या किंवा 5 फुलांच्या झाडाच्या डहाळ्या आपण ठेवू शकतो. आणि जर आपल्याकडे नसेल मिळत तर आपण 5 आंब्याची पाने पण ठेवू शकतो. तर त्याच्यानंतर हळद व कुंकवाचे बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवावा. बाजारात किंवा मार्केटमध्ये श्री महालक्ष्मी महात्म्य अशी छोटी एक पोथी मिळतं, ज्याच्यामध्ये कथा असते. तर ती कथा आपल्याला व्रतकथाचं एक पुस्तक आपल्याला बाजारातून आणायचं आहे आणि ते पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकवून त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशाला टेकून ठेवायची असते. त्याच्यानंतर ओम केशवाय नमा, ओम माधवाय नमा, ओम नारायणाय नमा हा मंत्र स्वतः आचमन करून तडीने पाणी हातावर घ्यायचे आणि ओम गोविंदाय नमा म्हणून असे हातातील पाणी तामणात सोडावे. नंतर कोणाकोणाच्या पद्धती वेगळे आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे की आम्ही तांदूळाची एक महालक्ष्मी करतो, जशी आपण दसऱ्याला वगैरे करतो तशी आम्ही महालक्ष्मी करतो. त्या महालक्ष्मीला हळद कुंकू आम्ही वाहतो आणि तिची पूजा करतो. आपल्याकडे ती पद्धत नसेल तर कोणी मूर्ती पण ठेवते, जी आपण दिवाळीला मूर्ती घरी आणतो त्या मूर्ती पण आपण पूजेसाठी ठेवतो. आणि ज्यांच्याकडे आपल्या देव्हाऱ्यात जर महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती पण तिथे ठेवली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तिला हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी, धूप दाखवून निरंजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. नंतर देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेले महालक्ष्मीचे उद्देशातून इंद्रदेवाने म्हटलेले नमक अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला घाला. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. तर आता हा प्रश्न आहे की या महिन्यात यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार किती पडतात? तर यावर्षी 5 डिसेंबरला पहिला गुरुवार आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार येतो 12 डिसेंबरला, तिसरा 19 डिसेंबरला आणि चौथा 26 डिसेंबरला. तर अशा प्रकारे 4 गुरुवार यावर्षी पडणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्रताची मांडणी करायची आहे आणि तिचे विसर्जन करायचे आहे. हे झालं आता व्रताच्या मांडणीबाबतीत. आता श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी काही नियम आहेत, तर ते नियम कोणते ते आपण आता बघणार आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात आपल्याला करता येईल. असंच नव्हे की आपण मार्गशीर्ष महिन्यामध्येच हे व्रत करू शकतो. आपण हे कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षात पहिल्या गुरुवारपासून या व्रताची सुरुवात करू शकतो. मग आपल्याला जेवढे करायचे आहे तेवढे आपण करू शकतो. पण आपण मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार येतात ते अगदी काटेकोरपणे सगळेच हे व्रत करत असतात. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि यथाशक्ती जसे आपल्याला जमेल तसं एखादी भेटवस्तू किंवा मग व्रतकथेची एखादी प्रत शक्य झाल्यास ती द्यावी आणि शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार 8 गुरुवारांमध्ये धरू नये, जर आपण 8 गुरुवार करत असू तर. तर एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. जर आपण हे जे मार्गशीर्ष महिन्यातला पण एक शेवटचा गुरुवार, त्या दिवशी एकादशी येत आहे. जर आपण 8 गुरुवार जर कंटिन्यू करत असाल तर या दिवशी आपल्याला उपवास धरायचा नाही आहे. आपण पूजा आरती करायची आणि पुढचा जो गुरुवार येईल तो गुरुवार त्यामध्ये धरायचा. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. म्हणजे आता जसं जमेल तसं आपली तब्येत सांभाळून जर आपल्याला फलाहारावर आपण जर राहू शकत असू तर फलाहार घ्यायचा, नाही तर आपण फराळ पण करू शकता. व्रतपूजा व श्री लक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल.
व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. अशा प्रकारे हे नियम होते, ते आज मी तुम्हाला सांगितले. अशा प्रकारे आपल्याला नियम आणि पूजेची मांडणी करायची आहे आणि नियम पाळायचे आहे आणि व्रताची कथा वाचायची आहे. तर अगदी सरळ, सोपी आणि साधी, जे आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहे अशीच साधी, सोपी, सरळ मांडणी आहे जी आपल्याला करायची आहे. आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद नांदण्यासाठी प्रत्येकाने करायची आहे. तर नक्की करा आणि दुसऱ्यांनाही जर नसेल माहिती तर त्यांना पण शेअर करा. धन्यवाद.